मित्रांनो, आपण आहोत आता फलटण येथील मैदानावरती. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 25 सप्टेंबर रोजी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचे आपण अपडेट घेण्यासाठी आलो आहोत. तर वकील साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या परिस्थिती कशी आहे मैदानाची? आज दिनांक आहे 24 सप्टेंबर आणि दुपारचे 12:15 वाजता आहेत.
काल थोडाफार पाऊस झाला इथे, पण त्याचा काही परिणाम मैदानावर होत नाही. आता तुम्ही बघितलं तर पूर्ण कोरडफट मैदान आहे. आज जरी पाऊस आला तरी मैदानाला काय अडचण येणार नाही, अशा स्वरूपाचं हे मैदान आहे.
मैदानाच्या आता नोंदीची स्थिती काय?
मैदानाची नोंद चांगल्या प्रकारे चालू आहे आता.
बर. आणि एक आदत एक बैल मैदान आहे.
एक आदत एक बैल असं मैदान आहे.
त्या मैदानाच्या ज्या अपडेट आहेत, तुमची सायंकाळची आजची अपडेट असेल किंवा उद्या सकाळ सकाळची अपडेट आहे, ते आपल्यामार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्राशी रिलेटेड असणाऱ्या व्हॉट्सॲप ग्रुपला देण्यात येईल ना?
हा, संपूर्ण सगळ्या जेवढे जास्तीत जास्त ग्रुपवरती ते शेअर केले जाईल.
बरं.
आणि मैदानाची परमिशनचं काम झालेलं आहे. पाठीमाग बघितलं तुम्ही स्टेज, आता बॅरेडिक गेटिंगचं काम सुरू सुरू होतं एक तासाभरात. स्टेजचं काम झालं आहे. ही आपण जिथं थांबलो ही निकाल रेषा आहे, अंतिम रेषा आहे.
बरं.
या निकाल रेषेपासून साधारण 400 फुटापर्यंत तर कसल्याच प्रकारचं काळी जमीन नाही आणि तिथनं पुढं आहे ती, तिथं पण आपण नांगरून वगैरे ठेवलंय, मुरुम आहे तिकडं, काय पूर्ण वाळलेली कोरडी फट्ट आहे.
ती पण पूर्ण वाळलेली जमीन. म्हणजे सध्याची स्थिती आत्ता ती आहे.
हा.
आता आपल्या समोर येतात अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आल्याला सांगितलं की बऱ्याचशा बैलगाडी मालकांची तुम्हाला कॉल येत आहेत, आयोजकांनाही कॉल येत आहेत, त्याच्या संदर्भात पहिलं प्रेक्षकांना आणि बैलगाडी चालक मालकांना सांगा.
सुरुवातीच्या आपल्या पहिल्या मुलाखतीतच सांगितल्याप्रमाणे की हे आदतचं मैदान आहे. आपल्या पहिल्या मैदानाचा 1080 फूट पल्ला होता ओपनसाठी, तर आपण आदतला हा पल्ला साधारण 900 ते 950 फूट ठेवलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण खाली मैदानाचं एक 200 फूट रान निकालाच्या दिशेला वाढवलेलं आहे. त्यामुळं आपल्याला ते कट झालेलं 150, परत हे 200 फूट खाली वाढवलेलं 200 आणि पहिलं 200, म्हणजे साधारण 400 450 फूट रान पुढं गाड्या थांबायसाठी आपल्याला उपयोगात येणार आहे. आणि लोकांचा संभ्रम आहे. आता हा संभ्रम कोण पसरवत आहे हे माहीत नाही. याच्या अगोदरच्या मैदानाला बी अशा गोष्टी होत आहेत. आता तुम्ही पाहू शकता की तिथं कसल्याही स्वरूपाचा पाय रवत नाही किंवा काहीच होत नाही, पण लोक विनाकारण संभ्रम हे करत आहेत. आता या मुलाखतीच्या माध्यमातून सर्वांना ते हे करेल, त्याचे व्हिज्युअल ते पाहायला भेटतील.
तर आता कसं काय फाटे कशा आहेत आता सध्याच्या कंडिशनला?
सध्या तर आता परवा पाऊस झाल्यामुळं फाटी तर एक नंबरच झालेली आहे.
एक नंबर झाले.
त्यामुळं पळायच्या दृष्टिकोनातून एक नंबर फाटी आहे आणि पावसाचा कोणताच इफेक्ट नाही फाटीवरती.
आपण पहिली मुलाखत घेतली होती, त्यामुळे वारंवार ते प्रश्न नको, मात्र ही फायनल अपडेट आहे तुमच्याकडनं. आणि त्यानंतर जे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत आपले बैलगाडी शर्यत क्षेत्राशी रिलेटेड, त्याच्यावरती तुमच्याकडनं आयोजक या नात्यानं काय अपडेट दिले जातील का वेळोवेळी?
आता आपण एक तालुका संघटना या नात्यानं बैलगाडी मालकांचा कोणताही संभ्रम होऊ नये किंवा त्यांचा कोणती अडचण येऊ नये म्हणून आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तर आपण सगळ्यांना दुपारची हे देतोय, संध्याकाळी फाटीची अपडेट दिली जाईल आणि सकाळी दिली जाईल.
जाय.
थोड्याफार प्रमाणात पाऊस जरी झाला तरी ह्या मैदानावर कोणतीही अडचण येणार नाही.
त्याचबरोबर ते खाद्य विक्रेत्यांना कुठे जागा केली ह्यावेळेस?
खाद्य विक्रेत्यांना आपल्या नेहमीप्रमाणे मैदानाच्या पश्चिम बाजूला,
पश्चिम बाजूला. आणि निवारा बैल मालकांनी तो पण
तो बी आपण मैदानाच्या समोर बाजूला आणि पश्चिम बाजूला.
पश्चिम बाजूला. पूर्वेच्या बाजूला सहकार्य करायचं. गाड्या वगैरे पार्किंगचं कसं आहे?
गाड्या वगैरे पार्किंगचे आपण टू व्हीलर पार्किंगची व्यवस्था फक्त पूर्व बाजूला दिलेली आहे आणि पश्चिम बाजूला फोर व्हीलर गाड्यांचं पार्किंग आहे.
बरं बरं. आणि सर, आता स्थिती काय, कसं काय मैदान कसं तयार झाले, त्याबरोबर काम कसं सुरू आहे आता, बॅरिकेड वगैरे कसं काय?
आता स्टेज आणि लाईव्हचे कॅमेरे वगैरे याचं काम झालेलं आहे. बॅरिकेडचंही काम आता थोड्याच वेळात चालू होईल. संध्याकाळपर्यंत बॅरिकेडचं याचं काम पूर्ण होऊन जाईल ते.
चालतंय. तुम्ही काय आव्हान कराल, आता नोंदीची स्थिती कशी आहे?
माझी सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्या. पावसाचं कोणतंही वातावरण नाही आणि पाऊस जरी झाला, वातावरण आहे पण पाऊस जरी झाला तरी त्याचा काय या मैदानावर परिणाम होणार नाही. जेणेकरून पावसाचे दिवस आहेत, उद्या लवकर मैदान चालू करता येईल आणि लवकर मैदान संपवता येईल. जेणेकरून 4 वाजता जरी फायनल झाला तरी बी काय अडचण नाही. त्यामुळं काय आहे, माणसाने कोणताही संभ्रम न बाळगता लवकरात लवकर नाव नोंदणी करून आज संध्याकाळीच लॉट निघतील ह्या दृष्टिकोनात लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
नोंदी चालू आहेत आता सध्याच्या.
नोंदी चालू आहेत आणि चांगल्या प्रमाणात नोंदी झालेल्या बी आहेत.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत या मैदानाचे आयोजक डॉक्टर किरण शेंडे सर आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानाची आता सध्याची स्थिती कशी आहे? तुम्ही मेन आयोजक आहात.
मैदान काल पाऊस झाला पण मैदान आत्ता पूर्णपणे कोरडे आहे.
कोरडे आहे.
हां, आणि बैलगाडी चालक मालक यांनी लवकरात लवकर नोंदणी करून.
किती वाजलेले आहेत आता सध्याची स्थिती?
आत्ता सध्या 12:15 वाजलेले आहेत.
हां
सर्व मालक चालक, बैलगाडा मालक चालक यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी आणि संध्याकाळी 7 वाजता लॉट्स पडतील. म्हणजे
हां, आता जी बक्षिसं आपण जाहीर केलेली आहेत ते बक्षिसाचं कसं काय सगळं व्यवस्थित करण्यात आले नियोजन?
हो, सर्व बक्षिसे तयार आहेत. सकाळी लवकर चालू झाली शर्यत म्हणजे लवकर संपेल सुद्धा आणि अंधार पडणार नाही फायनलला सुद्धा.
हां, फायनलला सुद्धा. आणि तुम्ही आव्हान काय कराल नोंदीच्या संदर्भामध्ये?
लवकरात लवकर नोंदी करा, कारण बैल आत्ता नोंदी भरपूर प्रमाणात झालेल्या आहेत, म्हणजे आपले लॉट्स पण लवकर पडतील.
हां, चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्यासमोर अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे संघटनेचे पदाधिकारी सोनवलकर साहेब आहेत. सर, आता कशी काय स्थिती आहे मैदानाची?
काय नाही, अतिशय ड्राय वातावरण आहे.
हां
आज जरी पाऊस आला तरी उद्या 100% हेच वातावरण राहणार, कारण काल पाऊस झाला होता, आज पूर्णपणे सुक्का आहे.
हां. मोठ्या प्रमाणावरती मैदानाच्या संदर्भामध्ये चुकीची माहिती किंवा अफवा पसरवल्या जातात, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही काय कोणी काय सांगू द्या, उद्या काही बैल मालकाला बैलांना काही पळाय अडचण येणार नाही.
हां हां,
लवकरात लवकर नोंद करून घ्या. मैदानाच्या नोंदीसाठीच आयोजकांना फोन करा. मैदानाबद्दल काय तुमचे असेल तर ते आता आम्ही मैदानाचीच अपडेट दिली आहे आणि संध्याकाळी एक बार तुम्हाला मैदानाची अपडेट आम्ही व्हॉट्सॲप ग्रुपवर, सोशल मीडियावर तुम्हाला मिळेल.
दिली जाईल. आणि नोंदीच्या संदर्भात?
नोंदी तेवढ्या लवकरात जेवढ्या लवकर करता येतील तेवढ्या करून घ्या. बाकी काय, नमस्कार.
चालते.